जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बोकळझर गावात राष्ट्रीय पोषण माह निमित्ताने पोषणाचा जागर कार्यक्रमाचे आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बोकळझर येथे डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर नंदुरबार अंतर्गत सुरू असलेल्या पोषणम प्रकल्प तसेच एकात्मिक बाल विकास प्रकल्प नवापूर आणि ग्रामपंचायत बोकळझर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पोषण माह कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती सुमन गावित होत्या. सदर कार्यक्रमात प्रकल्प समन्वयक संतोष मोरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. त्यात 10 आहार समूह, पौष्टिकतेने परिपूर्ण थाळी, परसबाग, वैयक्तिक स्वच्छता, 1000 दिवसाचे महत्त्व, महिला व पुरुष समानता या विविध विषयांवर चर्चा केली. मनोगत व्यक्त करत असताना बोकलझर गावाचे माजी सरपंच राहुल गावित यांनी गावात सुरू असलेल्या शासकीय योजना संदर्भात तसेच गावातील कुपोषण दूर करण्यासाठी ठोस अजेंडा ठरवण्यात आला. आपकी जय कलापथकद्वारे वरील विषयांवर गाणे, नाटके यांद्वारे जनजागृती करण्यात आली. तदनंतर शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती रेखा पवार यांनी पोषणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच पर्यवेक्षिकामार्फत पोषण प्रतिज्ञाही घेण्यात आली. कार्यक्रमात वनभाजी महोत्सव प्रदर्शनी पाहणीही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमात प्रतापपूर बीटमधील पर्यवेक्षिका, सेविका, गावातील सर्व नागरिक, जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, ग्रामसेवक, देवमोगरा माध्यमिक विद्यालयातील शिक्षक कर्मचारी व ग्रामपंचायत कर्मचारी व डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटरमधील संतोष मोरे, प्रकल्प समन्वयक संदीप राजपूत, विकास पाटील, दक्षा वसावे उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
घरापर्यंत
मी प्रत्येक घरापर्यंत योग्य पोषणाचा अर्थ पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी, चांगल्या सवयी आणि शौचालय वापर यांचा संदेश पोहोचवीन.
योग्य पोषणाचा अर्थ पौष्टिक आहार, स्वच्छ पाणी, चांगल्या सवयी आणि शौचालय वापर यांचा संदेश पोहोचवीन. मी पोषण अभियानाला
मी पोषण अभियानाला एक देशव्यापी लोक चळवळ बनवेल.
एक देशव्यापी लोक चळवळ बनवेल. प्रत्येक घर, प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये योग्य पोषणाचा व स्वच्छतेचा आवाज उठवेल.
प्रत्येक घर, प्रत्येक शाळा, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरामध्ये योग्य पोषणाचा व स्वच्छतेचा आवाज उठवेल.
या लोक चळवळीमुळे
या लोक
संजू.
हाँ, दिमाग।
अरे तुला मालूम ना पडेगा?
हाँ।
अरे ओता बटा तीन चार देवी गया।
हाँ।
फेसबुक, व्हाट्सएप, बठा लोकन मालूम पडेगा, तुला मालूम ना का?
काय केला वो दादा?
हाँ?
वहाँ पे मोबाईल भी नहीं है।
मोबाईल नहीं?
मला बात नहीं ले।
अरे दादा, तो बेन चार देवी गया, त्याला थोवी आले है।
आणि काय थोवी आले है?
अरे दादा, स्मशान भूमी रा।
स्मशान भूमी रा। वेलदा टाकी यार जसा वेगळी आमो हो। आय आमो आखे मानवा लागी आखे।
वेलदा टाकी यार जसा।
आणि काय ठोकतो हो?
अरे दादा, त्या को जो, आणि तो को, त्या को वरी त्याला हाजली हवा का?
तू
बोललो तो मग। संजू.
हाँ, दिमाग।
अरे तुला मालूम ना पडेगा?
हाँ।
अरे ओता बटा तीन चार देवी गया।
हाँ।
फेसबुक, व्हाट्सएप, बठा लोकन मालूम पडेगा, तुला मालूम ना का?
काय केला वो दादा?
हाँ?
वहाँ पे मोबाईल भी नहीं है।
मोबाईल नहीं?
मला बात नहीं ले।
अरे दादा, तो बेन चार देवी गया, त्याला थोवी आले है।
आणि काय थोवी आले है?
अरे दादा, स्मशान भूमी रा।
स्मशान भूमी रा। वेलदा टाकी यार जसा वेगळी आमो हो। आय आमो आखे मानवा लागी आखे।
वेलदा टाकी यार जसा।
आणि काय ठोकतो हो?
अरे दादा, त्या को जो, आणि तो को, त्या को वरी त्याला हाजली हवा का?
तू
बोललो तो मग।
मात्र मग त्यांना घरी जे काही मिळायला पाहिजे चांगलं किंवा लहानपणापासून त्यांना जे काही दिलं गेलं पाहिजे होतं ते दिलं जात नाही.
एकच व्यक्ती घ्यायचं होतं म्हणून मला त्याने ग्रामपंचायत सदस्य म्हणून तिथे बिहार पटनाला राष्ट्रीय ग्रामस्वराज्याच्या वतीने पंचायत राज मंत्रालयाकडून बोलवण्यात आलं होतं. तिथे सर्वात जास्त विषय झाले ते महिलांवर झाले, महिलांवर आणि बालकांवर. आज जो पोषण आहारचा विषय जो आहे तो पोषण आहारचाच विषय तिथे पोषण आहार आहे, महिलांना कोणत्या पद्धतीने सुरक्षात्मक गावात कोणत्या सुरक्षा आहेत याच्याचवर जास्त भर दिलेला होता. आणि जवळपास आम्हाला महिला प्रथम किरण बेदी मॅडम म्हणजे IAS madam, प्रथम महिला IAS madam होत्या. त्यांनीसुद्धा तिथे ज्या दिवशी आम्ही दिल्लीला गेलो त्या दिवशी एका दिवसाची कार्यशाळा होती, त्याच्यात त्यांनीसुद्धा सर्वात म्हणजे तिथे आम्हाला खूप काही गोष्टी सांगितल्या की महिला जोपर्यंत पुढे येत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. महिलांना या देशात सर्वप्रथम जास्त मानाचं स्थान दिलं जातं आहे, कारण महिला ह्या तुम्ही चुलीपासून म्हणजे मुलाला सांभाळण्यापासून तर सर्व गोष्टी तुम्हाला कोणत्या वेळेस कोणतं जेवण द्यायचं आहे सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असतं. जो पुरुष असतो त्यांना काहीच माहिती नसतं, कारण ते त्यांच्या काम व्यवसाय धंद्याला जात असतात बाहेर. आणि जी महिला आहे ही खरोखरच जोपर्यंत तिला पोषण आहारविषयी माहिती नसेल तोपर्यंत जे बालक आहे हे सुदृढ होऊ शकत नाही. आज इथे अंगणवाडी मॅडम आलेले आहेत, त्यांना एकच सांगू इच्छितो की आज आम्ही जेव्हा दिल्लीला गेलो होतो तेव्हा अंगणवाडीसुद्धा तिथे आलेल्या होत्या. देशभरातून अंगणवाडी उत्कृष्ट काम करतात, त्यांना तिथे एक मानाचं स्थान दिलेलं असतं, पण त्या राज्यातले त्या सर्वांनी त्या राज्यातून म्हणजे त्या शासनाचा उपक्रम असतो की त्याच्या थ्रू त्यांना निवड केलं जातं. आपलं हे आम्ही सरपंच, अखिल भारतीय सरपंच परिषदेचा मी जिल्हा अध्यक्ष आहे या नात्याने मीही मागणी करेल आणि तुमच्या संघटनेच्या वतीनेही मागणी करा. तुम्ही उत्कृष्ट नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र शासनाकडून आपण उत्कृष्ट अंगणवाडी जे काम करत आहे त्यांना स्थान दिलं पाहिजे. कारण महिला गरोदर असते तेव्हापासून तर महिला बाळवत म्हणजे डिलिव्हरी होऊन तिला अजून पुढचे 6 महिने सुद्धा तुम्ही सगळं पोषण आहारपासून सगळ्या गोष्टी त्याची दक्षता घेतात शासन स्तरावरून.
घेतली पाहिजे. कार्यक्रम कशासाठी करणं गरजेचं आहे? संत तुकाराम महाराज आपल्याला बरेच मंडळींनी सांगून गेलेली आहे, तूच आहे तुझ्यापाशी परी तू वाट चुकलासी. आपल्याजवळ सर्व काय आहे पण आपण ते शोधलं पाहिजे. नंदुरबार जिल्हा हा जैवविविधतेने नटलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं, वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ खास करून घेतले जातात. बघा, आपण धडगावचा जर एरिया बघितला तर तिकडं वेगवेगळ्या प्रकारची पिकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं जंगलामध्ये आढळणारे वेगवेगळे फळे आहेत. आपल्या ह्या नवापूर तालुका जर बघितला तर या ठिकाणी जवळजवळ वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ प्रसिद्ध आहेत. ह्या वेगवेगळ्या खाद्यपदार्थ, अन्नपदार्थामध्ये विविधता नटलेला हा जिल्हा आणि ह्या जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर कुपोषणसारखाही एक जिल्ह्याला आपल्याला लागलेला एक कलंक आहे. गेल्या 5-6 वर्षाचा जर विचार आपण केला तर दिवसेंदिवस वाढत चाललेली ही कुपोषणाची जी संख्या आहे तर ही संख्या कमी झाली पाहिजे.
आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण एक कलंक हा पण आहे, कुपोषणाचा जिल्हा. ही खूप खेदाची बाब आहे. आपण सगळे सुशिक्षित आहोत, शेतकरी आहोत, खूप सारं पोषण तत्वाचं पिकवतं, रासायनिक असेल, सेंद्रिय खताने असेल, तरी पण आपले बाळ हे कुपोषित आहेत. कुपोषित हे जन्मापासूनच असतं असं नाही, तर 6 महिने पूर्ण झाल्यानंतर हा कुपोषणाचा चक्र सुरू होतो. त्याच्यात कसं, गरोदरपणाची नोंदणी ही 12 आठवड्याच्या आत केलीच पाहिजे.
पण काही ठिकाणी अजूनही लिंग भेदभाव हा सुरूच आहे. पहिलं आपण सांगायचो की पाटील समाजामध्ये हे लिंग भेदभाव केलं जातं, पण कालांतराने आपल्या आदिवासी भागात सुद्धा लिंग भेदभाव सुरू झालेला आहे. वंशाचा दिवाच पाहिजे. आता राहुल दादा बोलले की व्यासपीठवर पूर्ण महिलाच आहेत, सगळीकडे 50% आरक्षण दिलेलंच आहे.